समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील स्त्री समुपदेशन केंद्राच्या वतीने फॅशन डिझायनिंग व शिवणकामाचे प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन केंद्राच्या प्रमुख व प्रमुख पाहुण्या प्रोफेसर सौ NS Gaikwad, कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे, प्राध्यापक डॉक्टर SD Kadam तसेच या कोर्सच्या प्रशिक्षिका सौ त्रिशला मगदुम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या व उद्घाटक प्रोफेसर सौ NS Gaikwad आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की हे प्रशिक्षण मुलींसाठी आयोजित करण्यात आलेले आहे. या प्रशिक्षणामध्ये महाविद्यालयातील विद्यार्थिनी, भिलवडी व भिलवडी परिसरातील आजी माजी विद्यार्थिनी व इच्छुक ग्रामस्थ भगिनींनाही या प्रशिक्षणाचा लाभ घेता येणार आहे. यासाठी लवकरात लवकर महाविद्यालयामधील प्रशिक्षणामध्ये भाग घ्यावा असे आवाहन या कार्यक्रमाच्या संयोजिका प्रोफेसर डॉक्टर NS Gaikwad यांनी केले आहे. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की महाविद्यालयामध्ये वर्षभरामध्ये विविध कोर्सेसचे आयोजन केले जाते. मुली शिक्षण घेत असताना त्यांची आर्थिक क्षमता वाढावी यासाठी महाविद्यालयामध्ये फॅशन डिझायनिंग, शिवण क्लास, सेंट तयार करणे, वॉशिंग पावडर तयार करणे, मेहंदी प्रशिक्षण, रांगोळी प्रशिक्षण, केशभूषा प्रशिक्षण अशा विविध प्रकारच्या प्रशिक्षणाचे आयोजन महाविद्यालयामध्ये केले जाते. त्यामुळे मुलींचा आर्थिक स्तर सुधारण्यास मदत होते. म्हणून विद्यार्थिनींनी आणि भिलवडी व परिसरातील स्त्रियांनी जास्तीत जास्त भाग घ्यावा असे त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सायन्स विभाग प्रमुख प्राध्यापक सौ सुरेखा मस्कर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक AN Kengar यांनी केले, तर आभार प्राध्यापक SN Khot यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व विद्यार्थिनी, प्राध्यापिका व ग्रामस्थ भगिनी उपस्थित होत्या.
सन 2025-26 या चालू शैक्षणिक वर्षात स्त्री समुपदेशन केंद्रामार्फत जे वेगवेगळे कोर्स घेतले जातात, त्यात एक फॅशन डिझायनिंग कोर्सचं उद्घाटन इथं संपन्न होत आहे. या प्रशिक्षणाचा कालावधी 3 महिन्याचा असून बाहेर या प्रशिक्षणाची फी भरपूर आहे, परंतु इथं आम्ही कमी मुलींच्या अर्थार्जन प्राप्ती, भविष्यात अर्थार्जन प्राप्ती होण्यासाठी कमी फीमध्ये हा फॅशन डिझायनिंगचा कोर्स सुरू करीत आहे. स्वनिर्मितीचा एक आनंद वेगळाच असतो. इतरांनी कपडे शिवून दिल्यापेक्षा आपण स्वतःचे स्वतः शिवून घातलेले कपडे, त्यात वेगवेगळी फॅशन्स, सर्व प्रकारचे ब्लाऊज, सर्व प्रकारचे ड्रेस याचं प्रशिक्षण इथे या महाविद्यालयात 3 महिन्यासाठी दिलं जाणार आहे. आणि हे प्रशिक्षण घेत असताना स्वनिर्मितीचा आनंद मुलींना वेगळा होतो. नुसता आनंदच होत नाही, तर भावी आयुष्यात त्या एखादा लघुउद्योग सुरू करू शकतात किंवा प्रशिक्षिका म्हणून बाहेर जाऊ शकतात. घरातल्यांच्या बरोबर, सासर माहेर दोन्ही घरच्यांच्या बरोबर इतरांचेही कपडे त्या शिवून देऊ शकतात स्वतःच्या कपड्याबरोबर. आणि बाहेर त्यांना जर एखादा व्यवसाय करायचा तर व्यवसाय करू शकतात किंवा उद्योग भवन मार्फत प्रशिक्षिका म्हणून बाहेर त्या सर्व्हिससुद्धा जाऊ शकतात. यासाठी आम्ही दरवर्षी वर्षातून 2-3 बॅचेस म्हणजे फॅशन डिझायनिंगचे कोर्स घेत असतो. त्याचबरोबर मेहंदीचे, ड्राय क्लिनिंग, नेक पेंट तयार करणं, वॉशिंग Powder, Nirma, body roll on, room freshener अशा विविध प्रकारचं प्रशिक्षण या महाविद्यालयात दिलं जातं.
महाविद्यालयातील स्त्री समुपदेशन केंद्र या केंद्रामार्फत फॅशन डिझायनिंगचा कोर्स सुरू केलेला आहे. आपण दरवर्षी विद्यार्थिनींसाठी हा कोर्स आयोजित करतो. त्याचा उद्देश असा आहे की भविष्यामध्ये त्यांना स्वतःच्या काहीतरी पैसे मिळवण्याची संधी मिळावी, एक रोजगार मिळावा, अशा प्रकारची एक भावना या कोर्स निर्माण करण्याच्या मागं आहे. विद्यार्थिनी स्वयंपूर्ण व्हावं, कारण स्वयंपूर्णता ही आयुष्यामध्ये फार महत्त्वाचा घटक आहे आणि त्यामुळं अनेक विद्यार्थिनींनी यापूर्वी ज्या विद्यार्थिनी कोर्स केले त्यांनी त्या स्वयंपूर्ण झालेल्या आहेत, काही प्रशिक्षक म्हणून सुद्धा जातात. तर या सगळ्या विद्यार्थिनींना शुभेच्छा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.